लिहायचं होतं काय सांगायचं? माईक जाऊ धरा की.
लिहायचं होतं खूप काही, लिहायचं होतं खूप काही, पण पेनात नव्हती शाई. लिहायचं होतं खूप काही, पण पेनात नव्हती शाई. गणेशरावांचं नाव घेते मी वीरची आई.
छान आहे की, टाळ्या वाजवा की. माझ्याच तोंडाकडे बघताय वाजवा काय. या पुढच्या वहिनी, टाळ्या वाजवा पण सांगावं लागतंय. आहे ठीक आहे, तुमचं कोणतरी खुमसी पुढे आलंय, पण ती वाजवा बरं बिचाऱ्यानं टाळ्या. हा.
सोनाली सुधीर शिंदे.
हा, उखाणा.
जात होते येत होते खिडकीमधून पाहत होते. जात होते येत होते खिडकीमधून पाहत होते. खिडकीला तीन तारा, अडकित्याला घुंगरू बारा. खिडकीला तीन तारा, अडकित्याला घुंगरू बारा. फॅन काढते भरभर, घाम येतो धरधर. काढते पदर, घालते वारा. तिकडून आला व्यापारी, व्यापारी दिली सुपारी. सुपारी देते वाण्याला, हंडा घेते पाण्याला. सुपारी देते वाण्याला, हंडा घेते पाण्याला. खोल्यात खोल्या सात खोल्या, मधल्या खोलीत पलंग, पलंगाव गादी, गादीवर उशी, उशीवर बशी, बशीवर कप, कपात घड्याळ, घड्याळात वाजला एक. मी आहे पोपटराव भेसक्यांची लेक.
एवढं सांगण्यासाठी वहिनी अख्खा तालुका फिरल्या. एकदा जोरदार टाळ्या वहिनी, सुंदर उखाणा. वहिनी पाठ कधी गेलता हो? ठीक आहे, पुढच्या वहिनी चला पटकन या. किती राहिलेत अजून? हा, घ्यावंच लागेल म्हणजे काय तर नाही घ्यायचं तर जेवणाची तयारी करा, मी जेवायला येणार. हा, सुरू.
माझं नाव लक्ष्मी नारायण फले.
हा.
घेऊस का? सुया मन सुया परत भर सुया.
एक मिनिट, एक मिनिट, काय काय काय? मनसे मनसे काय?
सुया मन सुया परत भर सुया. नारायण पाटलांनी पिक्चर दाखवला मैंने प्यार किया.
हा येतं का काय येतं तुम्हाला? घ्या, ऐकून घ्या. शिका जरा, शिका जरा. बरं झालं अजून one bottle glass my dear काय ते नाही आलं अजून. या शिवखाने पाहिजे तुमचं. ठीक आहे ना? हा.
माझे नाव सविता रमेश बनकर.
हा, उखाणा.
4 4 इंटू 5 नाही, 4 प्लस ना
झाला सत्यानाश.
4 plus 5 into 9.
हा.
My Mister Ramesh is a very very fine.
हा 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 ऐकलं इंग्रजी उखाणा अजून गावात कधी ऐकलं का? माझ्या मुद्रा काय भेटला.
माझे नाव प्राजक्ता महेश झगडे.
हा?
उखाणा घेते. जेजुरीचे खंडेराया, तुळजापूरची तुळजा भवानी. जेजुरीचा खंडेराया, तुळजापूरची तुळजा भवानी. महेश रावांचं नाव घेते, मी त्यांची अर्धांगिनी.
क्या बात, छान.
धन्यवाद.
पुढे जे राहिले वहिनी या. अजून कोण कोण राहिले पाठीमागच्या नाही तिकडे सारखं अशा ह्या बाजूला राहिलेल्या. बोला पटकन.
माझे नाव किरण दीपक खेडेकर.
हा, कशावरून?
आईने ठेवलंय नाव ते. इकडं आल्यानंतर. हा, बरोबर, ठीक आहे. हा, उखाणा.
धार तर सगळ्याच तलवारींना होती, धार तर सगळ्याच तलवारींना होती, मनगटात तर ताकद सगळ्यांच्याच होती, पण हृदय फाडून किरणला जागा देण्याची ताकद फक्त दीपकरावांच्यातच होती.
ओहो.
दीपकरावांच्यातच होती.
आहेत का दीपकराव आल्यात? नाही होय, म्हणूनच एवढ्या मोठ्या मनाने घेतलं. मी शूटिंग केलंय पण त्यामुळे टेन्शन नाही घेऊ. ये इकडं.
सोनाली गणेश शिंदे.
बर, उखाणा.
आगीचे में बगीचे, बगीचे में बंदर, गणेश मेरे दिल के अंदर.
ये किधर से आया बीच में? ऐसाच पाठ किया था क्या? ठीक आहे, चला पुढे. काय वहिनी मस्त पैकी, बरोबर मेथीची भाजी नाही म्हणलं मध्येच. हा.
माझे नाव निकिता महेश भुजबळ.
हा, उखाणा. नसेल येत मला सांगा. येतोय का? येतोय ना? ज्यांना कोणाला उखाणा मला सांगा बरं, मी शिकवतो. येत नसेल तर सांगा, मी सांगतो. हा.
गुलाबाचे फुल दिसायला साधे, महेशराव आमचे आहेत खूप साधे.
वा वा, धन्यवाद. पुढच्या वहिनी या.
अश्विनी रावसाहेब शिंदे उखाणा घेते.
घ्या ना, मग त्यासाठी चालू आहे.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, मंगळसूत्राच्या दोन वाट्या, रावसाहेबांसारखे जोडीदार माझ्या आयुष्यात आले, हे माझं सौभाग्य होते होत. होम मिनिस्टरच्या दिवशी उखाणा घेतला.
धन्यवाद. चला, खूप प्रयत्न केला, छान लिहिलंय त्यांनी आणि पाठही केलेला आहे. हां.
मी शीतल शिवाजी होले.
वहिनी जरा उखाणा असं मोबाईल असं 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 थोडं. हां, मग बोला की. हां, मग काय?
मी शीतल शिवाजी होले.
हां.
लवंगीवाडी बदामी बंगला.
अयो, एक मिनिट, एक मिनिट. ए, नीट शूट कर रे. हा.
लवंगीवाडी बदामी बंगला, शिवाजीरावांच्या संसारात जीव माझा रंगला.
हा हा. अजून कोण राहिलंय? वहिनी या, तुम्ही चार पाच जण राहिले अजून, या.
मी जयश्री गोविंद होले. तुळशीला घालते पाणी, दत्तात्रयांची करते आराधना. तुळशीला घालते पाणी, दत्तात्रयांची करते आराधना. गोविंद पाटलांना सुखी ठेव म्हणून श्री स्वामी समर्थांना करते प्रार्थना.
क्या बात आहे, छान. या पुढे वहिनी, चल लवकर पटकन. पुढच्या वहिनीने उभं राहा.
मी प्रिया दत्तात्रय खराडे. उखाणा घेते.
या ना.
सोन्याच्या दागिन्यांनी सजली नवरी, नवरीच्या गळ्यात नाजूक अशी सरी. मोठ्यानं बोलते नका टवकारू कान. बर का Tejas Bhauji, मोठ्यानं बोलते नका टवकारू कान. दत्तात्रय रावांचं नाव घेते राखून होम मिनिस्टर बघायला आलेल्या सर्व जणांचा मान.
छान, सुंदर. मला वाटलं सुद्धा उखाण्यामध्ये काहीतरी नवीन येतं म्हणून मी नीट ऐकत होतो. हां.
सौ साधना तुकाराम भुजबळ.
हां, उखाणा.
क्रिकेटमध्ये जोडी आहे विराट सेहवागची. क्रिकेटमध्ये जोडी आहे विराट सेहवागची. सेहवागने मारला सिक्स. तुकारामरावांची आणि माझी जोडी जन्मोजन्मी फिक्स.
क्या बात है. मॅच दोघं सोबत बघता का मग? त्यांना आवड आहे, बरोबर आहे.
माझे नाव दीपाली राकेश पाटील.
हा.
राम खातो राम फळ, सीता खाते सीताफळ, श्रीकृष्ण खातो दही, माझ्या मंगळसूत्रावर राकेश रावांची सही.
क्या बात है, सुंदर. अजून कोण राहिलं? या झाल्या त्या राहिल्यात मागच्या वहिनी. हा, दोघे जणी राहिल्यात. या इथं वहिनी, इथे या वहिनी, इथे या, इथे या.
अनुराधा संतोष पासरकर.
हा, उखाणा.
श्रीनाथाच्या मंदिराला सोन्याचा कळस, संतोषरावांचे नाव घ्यायला मला नाही आळस.
छान, सुंदर. पुढच्या राऊंडसाठी ए बाळा, त्या साहित्यातला आता नारळ घे. हा, उखाणा, नाव घ्या ना उखाणा.
प्रतीक्षा आकाश म्हेत्रे.
हा.
उखाणा घेते. यात्रा उत्सवानिमित्त श्रीनाथ म्हस्कोबा आणि माता जोगेश्वरीच्या चरणी नमस्कार करते मनापासून. आकाशरावांचे नाव घेते महाहोम मिनिस्टर या दिवशी दादांचा मान ठेवून.
छान, सुंदर. आता ह्यानंतर होणार आहे गेम. सर्वांनी उखाणे छान घेतलेले आहेत, सगळ्याजणी आहे पुढच्या राऊंडमध्ये जाणार आहे. पण आता इथून मी गेममधून सगळ्यांना आउट करायला सुरुवात करणार आहे. हा गेम झाल्यानंतर तुम्हाला गेम खेळायचा आहे माझ्यासोबत आणि ह्यातून ह्यातून जोड्या काढून मी पुढे पुढे नेणार. एकदा जोरदार टाळ्या सर्व वहिनींसाठी आणि सर्व स्पर्धकासाठी. मी सांगतो त्याप्रमाणे सर्वांनी उभं राहायचंय. हां, नारळ त्यातला एक. इथं उभं राहायचं दोघ एक जणी ह्या कोपऱ्यावरती, बरोबर. फक्त सांडू नका. या इथं. हां, बाकीच्या वहिनी असं गोल राऊंड करायचा, बरोबर इथं आल्या पाहिजेत सगळ्यांनी. खेटून खेटून उभ्या राहा, चालेल मला. खेटून खेटून उभ्या राहा एकदम. इकडे सरका वहिनी, जागा आहे तुम्हाला. सरका इकडं, सरका ह्या बाजूला वहिनी, सरका ह्या बाजूला, सरका वहिनी ह्या बाजूला. या अजून एकदम खेटून उभ्या राहा, म्हणजे सर्वजण बसतील. एक काम करा, 2, 4, 6, 8, 10, 12, 14, 16, 18, 20, काही जण इथे या, इथे बसा, या इथे बसा, बसा खाली, मी तुम्हाला बरोबर खेळतो. बस, सरका मागं. ते खेळ.